शाब्बास मारकडवाडीकरांनो, तुम्हाला नमन आहे. मग मित्रांनो, तुम्ही सर्वांनी बातम्यांमधून हे पाहिलं असेल की मारकडवाडी जे सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये एक गाव आहे, तर त्या गावामध्ये एक लोकशाही मार्गाने आंदोलन होऊ घातलं होतं आणि ते प्रशासनाने चिरडून टाकलं आहे, दडपून टाकलेलं आहे. आणि मग त्याच आंदोलनाच्या निमित्ताने काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. तेच प्रश्न मी सुरुवातीला तुमच्या समोर मांडणार आहे आणि त्यानंतर मग मारकडवाडीत नक्की काय घडलं याबाबत सविस्तर माहिती पाहून हा व्हिडिओ संपवणार आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपण सर्वांनी सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस विधानसभा मतदारसंघामधील मारकडवाडी हे छोटंसं एक गाव आहे जिथे चोवीसशे पंचवीसशे मतदार आहेत. तिथं साधारण अठराशे ते दोन हजार इतकं मतदान होत असतं आणि त्या गावाने लोकशाही मार्गाने एक आंदोलन पुकारलं होतं, ज्या आंदोलनाचं स्वरूप हे बॅलेट पेपरवर निवडणुका पुन्हा घेण्याचं होतं त्या गावापुरतं आणि त्या गावकऱ्यांना ई व्ही एमवर संशय होता. आणि मग तेच आंदोलन प्रशासनाने दडपून टाकलं, पोलिसी बळाचा वापर करण्यात आला. गावकऱ्यांनी जी काही हिंमत दाखवली होती तर तिथं जमावबंदी आदेश वगैरे बरेच काही कुटाणे झाले आणि शेवटी ते होऊ घातलेलं आंदोलन झालंच नाही. मग त्या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात. त्यामधील पहिला महत्त्वाचा प्रश्न की हे आंदोलन प्रशासनाने नक्की का दडपलं? यामधील दुसरा महत्त्वाचा प्रश्न की हे मारकडवाडीमधील आंदोलन प्रशासनाने कोणाच्या आदेशाने, कोणाच्या इशाऱ्यावरती दडपवलं आहे? मग यामधील तिसरा महत्त्वाचा प्रश्न की मारकडवाडीमध्ये जे आंदोलन होऊ घातलं होतं ते जर झालं असतं तर ई व्ही एमचा संपूर्ण महाराष्ट्रामधील झोलझाल हा उघडा पडला असता का, नागडा झाला असता का? मग यामधील चौथा महत्त्वाचा प्रश्न की मारकडवाडीमध्ये जर आंदोलन झालं असतं तर भाजप जे यश मिळवतं तर त्या यशाचं जे मूलमंत्र आहे ई व्ही एम हॅकिंगवर किंवा ई व्ही एमवर जे संशय व्यक्त होत आहे तर ते उघडं पडलं असतं का? यामध्ये पाचवा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की जर मारकडवाडीमध्ये आंदोलन झालं असतं तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये महायुतीने ज्या दोनशे तीस जागा मिळवलेल्या आहेत त्या सर्व उघड्या पडल्या असत्या का, नागड्या झाल्या असत्या का?
यामध्ये सहावा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की मारकडवाडीमधील आंदोलन जर पार पडलं असतं तर याचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं असतं का आणि अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये असे प्रयोग झाले असते का? यामधील सातवा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की मारकडवाडीमधील आंदोलनामुळे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे घाबरले का आणि घाबरून जाऊन त्यांनी ते आंदोलन चिरडलं का? यामधील आठवा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की मारकडवाडीमधील आंदोलन झालं असतं तर महाराष्ट्र भाजपने कसा दरोडा टाकून मिळवला आहे, जिंकला आहे, संपत्तीवान धनवान बनले आहेत सत्ता स्थापनेसाठी, हे उघडं पडलं असतं का? मग यामधील आठवा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की जर मारकडवाडीमध्ये आंदोलन झालं असतं तर महाराष्ट्राचं जसं बिंग फुटलं जिंकण्याचं, तसंच मग हरियाणा जिंकला आहे, मध्य प्रदेश जिंकला आहे, छत्तीसगड जिंकला आहे, इकडचे देखील बिंग हे फुटले असते का आणि संपूर्ण देश पातळीवर भाजपची नाचक्की झाली असती का? यामधील शेवटचा महत्त्वाचा प्रश्न असा की मारकडवाडीमध्ये जर आंदोलन झालं असतं तर मोदी शहा दोन हजार चौदाच्या नंतर वेगवेगळ्या ठिकाणी नक्की कसे जिंकत आहेत, वेगवेगळ्या राज्यांमध्ये कसे जिंकत आहेत, दोन हजार एकोणीसला दोन हजार चोवीसला सत्तेमध्ये कसे जाऊन बसले, हे देखील संपूर्ण देशभर उघडं पडलं असतं का? आणि याच कारणामुळे मग मारकडवाडीमधील आंदोलन हे प्रशासनाचा दबाव टाकून पोलिसी बळाचा वापर करून चिरडून टाकण्यात आलं आहे का? आणि मग मित्रांनो आत्ताच आपण पाहिलं की सोलापूर जिल्ह्यामधील मारकडवाडी हे अतिशय छोटंसं गाव जिथे चोवीसशे पंचवीसशे मतदार आहेत, अठरा एकोणीसशे मतदार तिथे साधारणपणे मतदान करतात. आणि यापूर्वीची पार्श्वभूमी पाहता हे लक्षात घेतलं पाहिजे की तिथं त्यांनी आंदोलन नक्की का पुकारलं होतं. आणि या प्रश्नाचं उत्तर जेव्हा मी शोधायला गेलो तेव्हा असं लक्षात येतं की ते जे गाव आहे तर ते तेथील उत्तम जानकर यांना मानणारं गाव आहे. आणि आत्ता जी विधानसभेची निवडणूक पार पडली या निवडणुकीमध्ये तिथे भाजपचे राम सातपुते यांच्या विरुद्ध मग उत्तम जानकर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे यांच्या दोघांमध्ये लढत होती. आणि जेव्हा विधानसभेचे निकाल लागले तेव्हा निकालामध्ये एक हजार प्लस मतदान हे भाजपला राम सातपुते यांना मिळालं आणि आठशे प्लस म्हणजे नऊशेच्याही कमी मतदान हे उत्तम जानकर यांना मिळालं. आणि मग तिथे उत्तम जानकर यांचे विरोधक राम सातपुते यांना दोनशे मतांची लीड मिळाली.
मग गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं की आपलं गाव हे तर उत्तम जानकर यांच्या पाठीशी उभा राहतं आणि मग भाजपला लीड इथून नक्की कशी मिळाली? आणि तोच शोध घेण्याचा प्रयत्न त्या गावकऱ्यांनी करायचं ठरवलं आणि मग त्यातून एक लोक आंदोलन उभा राहिलं की आता आपण बॅलेट पेपरवरच निवडणुका घेऊ. आणि मग गावकऱ्यांनी मिळून निर्णय घेतला की आपण पुन्हा एकदा मतदान घेऊ. तारीख ठरली तीन डिसेंबर आणि पुन्हा मतदान कसं तर बॅलेट पेपरवर. आणि सर्व गावकऱ्यांना सांगण्यात आलं की लोक विधानसभा निवडणुकीत तुम्ही मशीनवर जसं मतदान केलं आहे अगदी तसंच मतदान बॅलेट पेपरवर देखील करा. आणि मग हे सर्व ठरल्यावर तेथील गावकरी हे तहसीलदाराकडे गेले, त्यांना एक पत्र दिलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे सर्व निवडणूक ही प्रशासन म्हणून सांभाळा, आम्ही गावकरी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत. मग तेथील तहसीलदाराने असं काही मला करता येणार नाही किंवा शासकीय पातळीवर करता येणार नाही, तुम्हाला गावकऱ्यांना काय करायचे ते करा असं म्हणून त्यांची मागणी ही अमान्य केली. आणि मग गावकऱ्यांनी ठरवलं की गावातल्या गावातच सर्व काही राबवायचं, प्रशासन राबवायचं, सर्व यंत्रणा राबवायची आणि मग ते मतदान पार पाडायचं. मग त्यासाठीचा खर्च देखील उत्तम जानकर यांनी करायचं ठरवलं. आणि त्या गावकऱ्यांनी तिथं जे सर्व उमेदवार निवडणुकीसाठी उभा होते त्या सर्व गावक उमेदवारांना निमंत्रण देखील दिलं. आणि मग दोन तारखेला सायंकाळी म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री तिथं त्या मारकडवाडी या गावाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. तिथे हत्यारबंद कमांडो वगैरे असे काही लोकांनी तर सांगितलं की तब्बल बाराशे पोलीस तिथं तैनात करण्यात आले वेगवेगळ्या तुकड्यांचे, हे काही पोलीस, काही आणखी अन्य सेक्युरिटी बी एस एफ वगैरे अशा सर्व सेक्युरिटी तैनात करण्यात आल्या आणि गावकऱ्यांवर दबाव टाकण्यात आला. मग तरीही गावकरी झुकले नाहीत, त्यांच्यासमोर शरण गेले नाहीत. गावकऱ्यांनी थेटपणे सांगितलं, आम्हाला मारा, आमच्यावर केसेस करा, आम्हाला गोळ्या घाला, तरी आम्ही मतदान करणारच आहोत. आणि गावकऱ्यांचा हा ठाम निर्धार पाहिल्यानंतर मग प्रशासनाने दुसरं हत्यार उगारलं, ते म्हणजे तिथे जमावबंदी लागू केली, धारा एकशे चौवेचाळीस लागू केली आणि मग जमावाने एकत्रित यायचंच नाही. मग अशा पद्धतीने झाल्यावर मग गावकऱ्यांनी ठरवलं की आम्ही एक एक जण जाऊन मतदान करून येऊ. आणि मग जेव्हा प्रशासनासमोर मग गावकरी झुकत नाहीयेत, शरण येत नाहीयेत, त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत असं पोलिसांच्या लक्षात आलं, तेव्हा मग सर्व तयारी झाली होती, बॅलेट पेपर छापले होते, सर्व मतपत्रिका तयार होत्या, सर्व यंत्रणा सज्ज झाली होती, कोणी कुठं बसायचं हे ठरलं होतं, गावकऱ्यांचा मतदानाचा निर्धार पक्का होता. ती रूममध्ये सर्व यंत्रणा सज्ज करण्यात आली. एक ते कपट लावतात ना की ज्याच्या आड जाऊन मतदान करायचं असतं, ते सर्व झालं. आणि मग पोलिसांनी शेवटचं हत्यार उपसलं की तुम्ही पहिलं मतदान केलं की आम्ही तुमचं सर्व निवडणूक साहित्य जप्त करून घेऊन जाऊ.
आणि मग गावकऱ्यांनी मग पुन्हा एकदा बैठक घेतली आणि त्यांचा निर्णय मतदानाचा हा मागे घेतला. परंतु त्यांनी जे आंदोलन पुकारलं होतं तर ते लोकशाही मार्गाचं आंदोलन होतं. त्यासाठी प्रशासनाला कुठलाही खर्च नव्हता, प्रशासनाचा कोणीही व्यक्ती त्यांना तिथं आवश्यक नव्हता. त्यांना त्यांचं गाव पातळीवरती त्यांचं मतदान घ्यायचं होतं आणि फक्त टॅली करायचं होतं की जे मतदान ई व्ही एममध्ये झालं आहे तसंच बॅलेट पेपरवर देखील होतं का. आणि याचं कारण असं होतं की जी दोनशे मतांची लीड विरोधकांना, भाजपला, राम सातपुतेंना, कमळाला गेलेली आहे, ती नक्की का गेली? कारण या मागच्या निवडणुकांवर जर नजर टाकली तर प्रत्येक वेळी उत्तम जानकर यांच्यासाठी एक हजार प्लस मतदान झालेलं आहे आणि उत्तम जानकर यांच्या विरोधात कोणीही असो त्यांना दोनशे ते चारशेच्या दरम्यान मतदान झालेलं आहे. मग लोकसभा दोन हजार चोवीसचं उदाहरण देखील तसंच आहे, विधानसभा दोन हजार एकोणीसचं उदाहरण देखील तसंच आहे आणि विधानसभा दोन हजार चौदाचं उदाहरण देखील तसंच आहे की आठशे ते हजार मतांची लीड ही दरवेळी उत्तम जानकर यांना त्या मारकडवाडी या गावामध्ये मिळते. आणि मग गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं की दोनशे मतांची लीड भाजपला नक्की कशी मिळाली आणि त्याचाच शोध त्यांना तिथं घ्यायचा होता, परंतु प्रशासनाने तो दडपून टाकला आणि त्यासाठीचे महत्त्वाचे प्रश्न मी सुरुवातीला सांगितलेले आहेत. मग आता त्या मारकडवाडी जे गाव आहे त्या गावकऱ्यांना आपण का शाब्बास म्हणायचं किंवा त्यांच्यासमोर नमन नक्की का करायचं, तर ते हे एक आंदोलन दडपलं म्हणून ते शांत बसणार नाहीत, तर ते अन्य मार्गाने ई व्ही एमच्या विरोधात त्यांचा लढा हा सुरू ठेवणार आहेत. तर त्यांच्या जे काही इरादे आहेत तर ते एकदम बुलंद आहेत आणि ते प्रशासनासमोर झुकणार नाहीत. तुर्तास त्यांनी एक पाऊल जरी मागं घेतलं असलं तरी येणाऱ्या काळात मारकडवाडी या गावामधून एक वेगळे आंदोलन तुम्हाला पाहायला नक्की मिळू शकतात. मारकडवाडी इथून एक ठिणगी पडलेली आहे आणि ते पुढं वनव्यामध्ये त्याचं रूपांतर नक्की होऊ शकतं. अन्य गावांमध्ये देखील अशाच प्रकारे लोक आंदोलनं हे आता उभा राहू शकतात आणि ई व्ही एमच्या विरोधात महाराष्ट्र हळूहळू पेटत आहे. पुण्यामध्ये बाबा आढाव यांचं आत्मक्लेश आंदोलन असेल किंवा मग मारकडवाडीमधील हे बॅलेट पेपरवरचं वेगळं अनोखं आंदोलन असेल, प्रशासनाने कितीही दडपण आणलं तरी महाराष्ट्र हा लढवय्यांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा अन्यायाच्या विरोधात लढणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही मिळून सातत्याने ई व्ही एमच्या विरोधात आंदोलनं ही सुरूच ठेवली पाहिजेत. तुम्ही महाराष्ट्र जिंकलात, भाजपाईवाल्यांनो, तुम्ही महाराष्ट्र जिंकलात.
तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही महाराष्ट्र जिंकलात, दोन हजार एकोणतीसला दिल्ली कशी जिंकतात ते हे महाराष्ट्र पाहून घेणार आहे. मी सज्ज आहे, तुम्ही सज्ज आहात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि या संपूर्ण विश्लेषण आणि माझ्या प्रश्नांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.